तुम्हान बादा होही आणे पाहुण राम राम आएं नंदुरभर जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली से नंदुरबार इ आपु सुंदर मातृभूमी है आपु जीलो सुंदर आणि भारी आणि मायलो है पेन रोजगार कमी हाय त्यार आज भी खूप लोक आन बहान आपु गाव सोडिंग खूप दूर कामाला जापळे इ हंगामी स्थलांतर वहीं नुकसान आपुं बोहेन अनहाना पोइरहान बे है त्यहाँ तब्बत अन खूब खारा पुरी नंबे पेनका रोजगार काम दो दो आपुन गावा मिलो लाग्यो तर केडर आपो पोंगो अने कुठको सोडा नए पुडे या खातों जिल्हा प्रशासनाएं मूल वाट ओ कार्यक्रम सुरू कियो जिल्हा जिला होंगे ऑफिसे

तिया जिल्हा किंवा राज्या नाव नेखावी जात कारण तुम्हाला जिही भी काम कया हा तीही गावी ओळखून आलीच तर जिल्हा तुमने हे काम धंदो नाही मिल्यो हो। रेशो नाही मिल्यो हो। दवाखाना आंगणवाडी सेवा मिलन ओळखून आली गाव सोडीन कामूक जाते हे तिया जागा जबरदस्ती काम करत बेरी जागा बांधित होते बेरी बाई महान त्रास देते बेरी फक्त ओ मदती नंबर लागून एक आठ शून्य शून्य एक दोन शून्य एक एक दोन एक एक तुम्हाला सोडव या कार्यक्रमात हर एक महाल रोजगार जाणकारी मिलानफतोर थेट मुदती मार्ग होईल ग्रामपंचायती काम नाही केलीबी सामाजिक संस्था आणि मुदत केनोरो केनडोबी माहू आणि बाय या फोन की शकते या जनसाह भागीदारी की हेल्पलाइन चालू मजदूर कामगार मुदत नंबर एक आठ शून्य शून्य एक शून्य एक एक दोन एक एक बायूरहा खात मुदत नंबर एक आठ शून्य शून्य तीन शून्य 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 दोन आठ पांच दोन जिला प्रशासन तुम आरी मजबूती हिंकी उ नंदुरबार आपू गावांमुच रोजगार काम धुंदो आणि आशावादी भविष्य राम राम